हॅलो हाय मंडळी, नमस्कार. मी आहे अर्चना, अर्चना गायकवाड ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते मंडळी. तर मंडळी काय झाले, आमच्याकडे होता गुरुवारचा बाजार आणि बाजारच्या दिवशी खूप पाऊस येत होता, आभाळ आलं होतं. त्याच्यामुळे मी पटकन पाऊस पडण्याच्या आधी बाजारला गेले होते आणि बाजार करून आणला. मग बाजारामधून मी काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते. ह्या मोठ्या शिमला मिरची आणलेले आहे, कोथिंबिरीची जोडी, कढीपत्ता, कांदे, टोमॅटो, मिरच्या, बटाटे एवढं सगळं आले. आणि इकडं बाहेर बघितलं तर खूप वारं सुटलेलं होतं. मग मला दुकानावर जायचं होतं म्हणून मी पटपट नाही का बाजार नेसून घेतला, पटपट सगळे त्याचे भांडे आणले, त्याच्यामुळे सगळं त्याच्यात टाकून घेतलं. प्रथमतः कांदे वगैरे सगळं इकडं मुलं लगेच पाऊस येत होता म्हणून दरवाजे बिरवाजे बंद करून बा इकडं आपल्या शाळेतून आला होता आणि बघत होता. आणि मग मी बाजार नेसायला घेतला. म्हणलं थोडं थोडं सगळं व्यवस्थित पटकन करून घेते. माझ्या फ्रीजचा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे म्हणून मला भाजीपाला सगळा बाहेरच ठेवायचा होता, मग मी तो घेतला आणि आता बाहेर ठेवते. मग आता टोमॅटो ते सगळं व्यवस्थित सगळं जिथल्या तिथं ठेवावं लागतं. आणि मग अशा पद्धतीने मी सगळा भाजीपाला सगळा भरून ठेवते. पण माझे व्हिडिओ येत नव्हते कारण मला टाईमच भेटत नव्हता. मुलांची शाळा चालू झालेली आहे आणि खूप धावपळ होती, दुकानावर जा, घरचं काम हे ते किंवा बाहेरचे कामं, त्याच्यामुळे खूप धावपळ होते. त्याच्यामुळे मला व्हिडिओ टाकताच नाही आला. मी कालचा एक व्हिडिओ टाकला होता अंडा रोलची रेसिपी. तुम्हाला जर नोटिफिकेशन नसेल पडलं तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनच्या ठिकाणी दाबा, म्हणजे माझा मी व्हिडिओ जेव्हा अपलोड करेल तेव्हा तुम्हाला व्हिडिओ सगळ्यात पहिल्यांदा येईल. एकीकडे मी भेंडी सगळी निवडून ठेवलेली आहे आणि एकीकडे मी, मी आता मिरच्या वगैरे सगळे व्यवस्थित निसून ठेवीत आहे. आणि माझ्या मुलांना ना बाजारातले ना फुटाणे आणि शेंगदाणे खूप आवडतात, पण फुटाणे आमच्या दुकानात आहे म्हणून मी ह्यावेळेस फक्त ते पिवळ्या कलरचे काबुली चणे आणले होते आणि न फक्त शेंगदाणे आणले होते. तर अभिलेश लगेच बोलला की मम्मी मला शेंगदाणे दे, मम्मी मला शेंगदाणे दे. मग मी लगेच त्याला शेंगदाणे देऊन टाकले. आणि कसं आहे, बाजार लगेच जेव्हा आणल्यानंतर तेव्हाच नेसला तर बरं पडतं, नाही तर मग भाजी वगैरे खराब होतात किंवा पावसामुळं काही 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 भाजीपाल्यांना हे लागलेलं असतं, पाणी लागलेलं असतं, मग खराब होण्याची पण भीती असते. खराबपेक्षा सडण्याची जास्त भीती असते. त्याच्यामुळे बाजार आपण आणला केला भाजीपाला आणि ते आणला का लगेच स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, जास्त वेळ ब मिक्स करून ठेवायचा नाही.
कढीपत्ता तर बघा किती सुंदर आणलेला होता, खूप ताजा होता कढीपत्ता. आणि कोथिंबीरीची भाजी पण छान होती, पण कोथिंबीर आता सध्याला खूप महाग आहे. कोथिंबीर आणि मेथीच्या भाजीची जुडी तर विचारूच नका. मेथीच्या भाजीची जुडी एक जुडी चाळीस रुपयाला झालेली आहे. त्याच्यामुळे मी मेथीची भाजी आणलीच नाही आणि आणून पण ती मेथीची भाजी खूप शिजून छोटी होती आणि पुरत पण नाही, त्याच्यामुळे मग मी आणलीच नाही. आणि ह्या पपया आणल्या होत्या आणि ह्या वाळलेल्या मिरच्या होत्या माझ्या घरामध्ये. मी ह्या आपल्या ह्याच हिरव्या मिरच्या वाळून हिरव्या मिरच्या लाल मिरच्या केल्या. आणि लसूण पण घेऊन आले होते. लसणाचे भाव कमी झाले आता, नाही तर पहिलं खूप लसणाचे भाव होते. कसं आहे आता आमच्या गावात खूप गर्दी होती, कारण आता पालखी येणार होती आमच्या गावामध्ये. पालखी सोहळा पंढरपूरला जाण्यासाठी वारकरी खूप मोठ्या संख्येने आमच्या राहुरीत आले होते. मी कालच बघून आले, खूप गर्दी आहे गावामध्ये. जर जमलं तर मी तिथला व्हिडिओ तुम्हाला म्हणजे तिथलं हे दाखवायचा मी खरंच पुरेपूर प्रयत्न करेन. आता मी इकडे सगळं व्यवस्थित ठेवते. आता हे मुलांचा खाऊचा डब्बा आहे, म्हणजे याच्यात भेळ वगैरे फुटाणे बिस्किटचे पुडे असे ठेवीत असते. कारण आमचं थोडं आमचं म्हणजे रा रानची वस्ती ना, काळ्या मातीतले घर आहे, त्याच्यामुळे इथे ना उन्हाळ्यात खूप मुंग्या होतात. उन्हाळ्यात म्हणा पावसाळ्यात म्हणा लाल मुंग्या सतत चालू असतात. त्याच्यामुळे मी या बंद पॅक डब्यामध्ये असं ठेवून देते आणि मुलं त्यांच्या हाताने घेऊन कधी पण खातात कधी पण खातात. त्याच्यामुळे मी सगळं त्यांचं आता पॅक बंद करून ठेवून देत आहे. तुम्हाला कसं म तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये आजूबाजूचा आवाज एक ऐकत असेल आमच्या शेजाऱ्यांची सकाळी सकाळी आमच्या गल्लीत खूप आरडाओरडा ऐकायला येत असतो. म्हणजे आमच्या गल्लीत खूप लहान लहान मुले, त्याच्यामुळे खूप पाठीमागचा आवाज येत असतो. एखाद्या दिवशी मी तुम्हाला आमच्या आठवड्या बाजाराचा व्हिडिओ टाकीन, कारण आमचा आठवड्याचा बाजार खूप गच्च भरतो. म्हणजे एका साईडला व्यापारी बसतात आणि दुसरीकडे म्हणजे शेतकरी बसतात. आणि मी जिथं बाजार करते का तिथं मी शेतकऱ्यांजवळच बाजार करते. आता हा व्हिडिओ आहे आमच्या आदितीने फणस घ्यायला लावलं होतं आणि फणसाच्या बियाच तिथं होत्या, म्हणजे गरे गरे आपल्याला बाजारात विकत भेटत होते. डायरेक्ट फणसाचे काढून पन्नास रुपयाचे पावशेर मग ते आणले. तिने खाल्ले होते पण तिला थोडीशी चव वेगळी लागली. मग ती बोलली, मम्मी मी काहीतरी बघून त्याचं बनवते, म्हणून तिने फणसाचे वेफर्स नाही का, चिप्स चिप्स आपण केळाचे कसे करतो तसे तिने ते तळले. त्याचा व्हिडिओ तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओवर पाहू शकता. आणि मग अशा पद्धतीने ते झाले. म्हणजे फणस आम्ही कधीच आत्तापर्यंत खाल्लेलं नाही. तिची खूप इच्छा होती पण आमच्या भागात सहसा मिळत नाही. पण आता कसं काय काय माहिती बाजारात मिळाले ते फणस. आणि मग तिने मला ते घ्यायला लावले, मग मी आणले. आणि मग एकीकडे सगळं एकीकडे पसारा सगळा व्यवस्थित जिथल्या तिथं आवरून झाला, भाजीपाला वगैरे. ते बघू शकता. माझं फ्रीजचं काम म्हणजे पावसामुळे ना थोडंसं त्याला आहे ना पाणी लागलं आहे किंवा त्याच्यात आहे ना करंट उतरला आहे, त्याच्यामुळे मी ते ठेवून दिले. आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.